नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरज बेळगाव दैनंदिन पॅसेंजर विशेष गाड्या नियमित करण्यास मान्यता. मिरज बेळगाव मिरज विशेष गाड्यांचे नियमितीकरण करण्यात आलं असून रेल्वे बोर्डाने गाडी क्रमांक शून्य त्र्याहत्तर शून्य एक ऑब्लिक शून्य त्र्याहत्तर शून्य दोन बेळगाव मिरज बेळगाव आणि शून्य त्र्याहत्तर शून्य तीन आणि शून्य त्र्याहत्तर शून्य चार बेळगाव मिरज बेळगाव अनारक्षित दैनंदिन पॅसेंजर विशेष गाड्या नियमित करण्यास मान्यता दिली आहे. त्यानुसार या गाड्यांना नवीन क्रमांक देण्यात आले आहेत. गाडी क्रमांक एकावन्न चारशे एकसष्ट ऑब्लिक एकावन्न चारशे बासष्ट बेळगाव मिरज बेळगाव आणि एकावन्न चारशे त्रेसष्ट आणि एकावन्न चारशे चौसष्ट बेळगाव मिरज बेळगाव दैनंदिन पॅसेंजर गाड्या अनुक्रमे गाडी क्रमांक एकावन्न चारशे एकसष्ट बेळगाव मिरज दैनंदिन पॅसेंजर सकाळी पाच वाजून पंचेचाळीस वाजता बेळगावहून सुटेल आणि त्याच दिवशी नऊ वाजता मिरजला पोहोचेल. या नियमित गाड्यांची अंमलबजावणी पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून करण्यात आली आहे. यामुळे बेळगाव आणि मिरज दरम्यान अनारक्षित प्रवाशांसाठी सोयीस्कर दैनंदिन पॅसेंजर सुविधा उपलब्ध होईल. याचा स्थानिक प्रवाशांनी व नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन रेल्वे प्रवासी संस्थेचे कार्याध्यक्ष संदीप शिंदे, उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, नंदकुमार गौंड, सोपान भोरावत, वाय सी कुलकर्णी, मधुकर साळुंके, पंडितराव कराडे तात्या, पांडुरंग लोहार व एकनाथ पोद्दार यांनी केलं आहे. मागणीची दखल घेऊन दिवाळीच्या सणासुदीच्या काळामध्ये दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागाकडून मिरज बेळगाव मिरज विशेष गाड्यांचे पॅसेंजर म्हणून सुरू करण्यात आल्याबद्दल रेल्वे प्रशासनाचे आभार मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य किशोर भोरावत यांनी व्यक्त केलं. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक राजेंद्र पाटील.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.